Live चोवीस तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या kolhapurloksabha मतदारसंघात मोठ्या चुरशीने मतदान पार पडले. मतदान प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी प्रशासनाकडून मतदान केंद्रावर सुयोग्य नियोजन करण्यात आले होते. कागल तालुक्यातील आलाबाद गावात महिला स्नेही उपक्रम राबविण्यात आला होता. भारत निवडणूक आयोग यांच्या निर्देशानुसार वैशिष्ट्यपूर्ण मतदान केंद्र व महिला मैत्री मतदान केंद्रात देशात तिसरा क्रमांक पटकावला आहे.
आपल्यासोबत आता आहेत आलाबाद गावचे ग्रामसेवक सचिन टिपलुगे सर.
नमस्कार, मी ग्रामसेवक ग्रामपंचायत alabad. अ, भारत निवडणूक आयोग यांच्या निर्देशानुसार वैशिष्ट्यपूर्ण मतदान केंद्र स्थापित करावयाचे आहेत. या अनुषंगाने alabad गावामध्ये आमची महिलास्नेही मतदान केंद्र म्हणून आम्ही स्थापन केलेलं आहे. यामध्ये आमच्या गावाने देशात तिसरा क्रमांक मिळवलेला आहे. त्या अनुषंगाने जास्तीत जास्त महिलांनी केलेलं काम या ठिकाणी आणि उपक्रम दाखवून देत आहोत. तसेच या मतदान केंद्रावरती आम्ही पिण्याच्या पाण्याची सुविधा, अपंगांसाठी व्हीलचेअर, महिलांसाठी गरोदर माता, स्तनदा माता यांच्यासाठी हिरकणी कक्ष, महिलांसाठी आरोग्य सेवा या इथं प्रामुख्याने ठेवलेल्या आहेत. महिलांसाठी समुपदेशनसुद्धा या ठिकाणी होत आहे. अशा प्रकारे सर्वांगीण बाबी आम्ही ह्या मतदान केंद्रात उपलब्ध केलेल्या आहेत.
ठीक आहे, ठीक आहे. आता आपल्यासोबत आहेत alabad गावचे पोलीस पाटील, त्यांना विचारूया त्यांनी कशा प्रकारे इथं नियोजन केलेलं आहे.
आमच्या alabad गावाला महिला स्नेही थीममध्ये जो देशात तृतीय क्रमांक आला, त्या अनुषंगाने आम्ही ते महिलांच्यासाठी आरोग्य तपासणी, हिरकणी कक्ष, तसेच महिला समुपदेशन क कक्ष, सेल्फी पॉईंट आणि असं सेट उभा करण्यात आलेला आहे.
गावाकडच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा.